आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका स्वबळावर लढणार असल्याची घोषणा बहुजन समाज पार्टीचे जिल्हाध्यक्ष साहेबराव डाकोरे यांनी केली आहे. माजी मुख्यमंत्री तथा बहुजन समाज पार्टीच्या राष्ट्रीय अध्यक्षा बहन मायावती यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित कार्यक्रमादरम्यान त्यांनी ही घोषणा केली. दरम्यान वाढदिवसानिमित्त बसपाच्या वतीने I T I चौक येथे केक कापून बुंदीचे लड्डू वाटप करण्यात आले. यावेळी उपस्थित मान्यवरांकडून कार्यकर्त्यांना मार्गदर्शन देखील करण्यात आले. यावेळी प्रदेश उपाध्यक्ष प्राध्यापक संतोष शिंदे, जिल्हाध्यक्ष साहेबराव डाकोरे इंगळे, जिल्हा प्रभारी सुनील डोंगरे, लक्ष्मण वायवळे, Pradeep Kasbe, विजय गच्चे उपस्थित होते.
आयरन लेडी बहन कुमारी मायावतीजी यांचा एकोणसत्तरवा वाढदिवस देशामध्ये हर्ष उल्हासामध्ये सर्वत्र साजरा होत आहे. त्याचाच भाग म्हणून आम्ही नांदेड जिल्ह्याच्या वतीने ह्या ठिकाणी बहुजन समाज पार्टीच्या सर्व कार्यकर्त्याच्या साक्षीने, पदाधिकाऱ्याच्या साक्षीने या ठिकाणी ह्या कार्यक्रमाला ज्यांची उपस्थिती आहे ते राज्याचे उपाध्यक्ष संतोषजी शिंदे सर, ते सर्व ह्या ठिकाणी आम्ही जमलो आणि ह्या ठिकाणी बहिणीचा वाढदिवस लड्डू वाटप करून फार मोठ्या अं, याच्याने अं, हर्ष उल्हासाने या ठिकाणी आम्ही साजरा केला. आणि ह्या ठिकाणी दुसरा संकल्प म्हणजे येणाऱ्या जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका, महानगरपालिकेमध्ये बहुजन समाज पार्टीचे कुठल्याही परिस्थितीमध्ये अं, संघटन बांधणीच्या जोरावर आम्ही ह्या प- म- पालिकेमध्ये आणि नगर परिषदेमध्ये आमचे सदस्य पाठवण्याचा ह्या ठिकाणी आम्ही संकल्प केलेला आहे.
देश का नेता कैसा हो?